Sarjansheel Shabdvel Sahitya संघ पनवेल महाविजेता दोन हजार पंचवीस वर्षे पाचवे. मी कांताबाई नानाभाऊ सोनोने, अशोकनगर, नेर, जिल्हा यवतमाळ. माझ्या कवितेचं नाव आहे बळीराजाचं लेकरू. माये मन आहे फुल पाखरू, मी आहे एका बळीराजाचं लेकरू. माये मन आहे फुल पाखरू, मी आहे एका बळीराजाचं लेकरू. गरिबीत जन्मलो मी कसा सावरू, गरिबीत जन्मलो मी कसा सावरू, मी आहे एका बळीराजाचं लेकरू. पैसा सारा माया, पैसा सारा माया पेरणीत गेला, ढगफुटी आली सारा वाहून गेला. पैसा सारा माया ओ, पैसा सारा माया पेरणीत गेला, ढगफुटी आली सारा वाहून गेला. डोक्यावर हात देऊन काय मी करू, मी आहे एका बळी राजाचं लेकरू. मी आहे एका बळी राजाचं लेकरू. दुबारा पेरणीसाठी पैसा कोणी नाही दिला, घरचाच उडीद मुंग पेरून टाकला. दुबारा पेरणीसाठी ओ, दुबारा पेरणीसाठी पैसा कोणी नाही दिला, घरचाच उडीद मुंग पेरून टाकला. कुबीरलं बियाण रोई डुकर लागले फिरू, कुबीरलं बियाण रोई डुकर लागले फिरू, मी आहे एका बळी राजाचं लेकरू. मी आहे एका बळी राजाचं लेकरू. सोयाबीन तूर कापूस दलालाने लिलाव केला, सरकारने माती मोल त्याला भाव दिला. सोयाबीन तूर कापूस दलालाने लिलाव केला, सरकारने माती मोल त्याला भाव दिला. कर्ज झालं सावकाराचं, कर्ज झालं सावकाराचं, कसा मी भरू, मी आहे एका बळी राजाचं लेकरू. मी आहे एका बळी राजाचं लेकरू.
घ्या वाटे फाशी दोर मी वावरात नेला, लोकाची लेक खरी तिचा विचार मी केला. घ्या मले घ्या वाटे फाशी दोर मी वावरात नेला, मले घ्या वाटे फाशी ओ, घ्या वाटे फाशी दोर वावरात नेला, लोकाची लेक घरी तिचा विचार मी केला. पोर माया भोवती बसले, पोर माया भोवती बसले, खुद्द का कसा आवरू, मी आहे एका बळी राजाचं लेकरू, मी आहे एका बळी राजाचं लेकरू. माया मनात आत्मविश्वास मी तयार केला, काही ना काही निसर्ग देईन माया वाटेला. माया मनात आत्मविश्वास मी तयार केला, माया मनात ओ, माया मनात आत्मविश्वास मी तयार केला, काही ना काही निसर्ग देईल माया वाटेला. कांता सांगते जग पोशिंद्यांनो, कांता सांगते जग पोशिंद्यांनो, असे नका करू, मी आहे एका बळी राजाचं लेकरू, मी आहे एका बळी राजाचं लेकरू.